नमस्कार मंडळी, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर मित्र, आज आपल्याला टॉपिकवर या चर्चा करायची आहे की सतत प्रयत्न तरी पण अपयश येते. सतत आपण परिश्रम करत असतो, प्रयत्न करत असतो, तरी पण आपल्याला काय होत असते, अपयश येत असते. याचं नेमकं कारण काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायचं आहे किंवा बघायचं आहे. तर मित्र हो, एक मुद्दाचं महत्त्वाचं तुम्हाला असे सहा टॉपिक मी सांगणार आहे. सहा पॉईंटबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. ते एक पहिला टॉपिक आहे ते म्हणजे योग्य नियोजन. सतत प्रयत्न करून सुद्धा आपल्याला अपयश येण्याचं महत्त्वाचं एक कारण आहे ते म्हणजे योग्य नियोजन नसणे. आता योग्य नियोजनचा अर्थ काय होते, ज्या टॉपिकवर आपण उदाहरणामध्ये बोलत आहोत, ज्या विषयाबद्दल आपण या ठिकाणी कर्म करत आहोत, काम करत आहोत, उदाहरणामध्ये आपण स्पर्धा परीक्षांचा असेल किंवा दहावीची पेपर असेल किंवा बारावीचा पेपर असेल किंवा अनेक क्षेत्रामध्ये अनेक गोष्टीच्या या ठिकाणी कारणे असू शकतात. ते सतत आपण प्रयत्न करतो तरी पण अपयश येतो, ते म्हणजे योग्य नियोजन नसणे. ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड आहे, ज्या क्षेत्राची आपण निवड केलेली आहे त्या क्षेत्रामध्ये जर आपण योग्य नियोजन लावलं नसेल तर आपला सतत प्रयत्न करून सुद्धा अपयश येते. उदाहरणामध्ये सांगतो, फॉर एक्झाम्पल तुम्ही या ठिकाणी पोलीस भरतीचे विद्यार्थी असाल आणि तुमचं नियोजन जर योग्य नसेल तर सतत किती वेळेस प्रयत्न केली, पहिली भरती मारली, दुसरी भरती मारली, कित्येक भरत्या मारल्या तरी पण आपलं अपयश येते. याचं महत्त्वाचं कारण आहे योग्य नियोजन नसणे. आता योग्य नियोजन कसं करायचं ते तुम्हाला माहीत पाहिजे ते, कारण की वेळेचं भान धरून त्या ठिकाणी टायमिंग धरून तुम्हाला अभ्यास करणं आणि मैदानी चाचणी करणं हे दोन्ही ज्यावेळेस तुम्हाला जमतात त्याला योग्य नियोजन. याच्यामध्ये एकच नाही की नुसतं अभ्यासाचं महत्त्व आहे आणि मैदानी महत्त्व आहे. मैदानी तुमची परफेक्ट पाहिजे, ते परफेक्ट नसेल तर परफेक्ट नियोजन लावून त्यांचं तुम्ही योग्य करणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला विषयांची आवड, विषयांची निवड नसेल तर विषयांबद्दल आवड आणि निर्माण तस निर्माण करणं महत्त्वाचं आहे. अभ्यासामध्ये गोडी लागणं तेवढेच गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी मित्रांनो, सतत प्रयत्न करून अपयश येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे योग्य तुमचं नियोजन नसणे आहे. आता दुसरा टॉपिक आहे महत्त्वाचा कमीपणा. तुम्ही योग्य नियोजन लावले, बरोबर आहे. आता न्यूनगंड म्हणू शकतो किंवा कमीपणा म्हणू शकतो. तर काय होत असते मित्र हो, तुम्ही योग्य नियोजन लावल्यानंतर बी तुम्हाला अपयश येते. महत्त्वाचं आहे ते दुसरं कारण म्हणजे कमीपणा. तुमच्यामध्ये जे काही तुम्ही सातत्य किंवा सातत्य त्या ठिकाणी मैदानीचं असेल किंवा अभ्यासांचं असेल, कर्म करत असाल किंवा तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, पोलीस भरती असेल, तत्परे त्या ठिकाणी तुम्ही शालेय विद्यार्थी असाल तरी पण तुमच्यामध्ये जर कमीपणा असेल एखाद्या गोष्टीबद्दल तरी किती दिवस किती वेळेस तुम्ही सतत प्रयत्न केला तरी अपयश येणार म्हणजे येणार. का? उदाहरणामध्ये एक सांगतो मला, जर दहावीचा किंवा बारावीचा विद्यार्थी असेल आणि त्यांना मॅथचा म्हणा किंवा इंग्रजीचा म्हणा किंवा इतर विषयाचा म्हणा, त्यांच्यामध्ये कमीपणा असेल तर किती वेळेस एटीकेटीमध्ये अटकत बसला तरी तर अपयश येतोच. दुसरं उदाहरण सांगतो तुम्हाला, जर तुम्ही क वर्गाची किंवा पोलीस भरतींची तलाठी ग्रामसेवक लिपिकची पेपर किंवा स्पर्धा परीक्षामध्ये तुम्ही जर असाल तर तुमच्यामध्ये त्या विषयाबद्दल आवड नसेल, निवड नसेल, त्या तत्पूर्वी तुम्हाला या ठिकाणी मैदानीमध्ये असेल किंवा अभ्यासामध्ये असेल, तुलनात्मक दोन्हीमध्ये तुमचं कमीपणा असेल तरी तुम्ही किती वेळेस प्रयत्न करा तुम्हाला अपयश येणार म्हणजे येणार. तिसरा टॉपिक आहे गर्व. पहा, बऱ्याच जणाला काय शक्ती, युक्ती आणि संपत्तीचा गर्व असतो, अहंकार असतो. हा गर्व आणि अहंकार कुठंतरी मोडाय पाहिजे, ते कुठंतरी कमीपणा करायला पाहिजे, ते तेव्हाच आपण त्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. काही विद्यार्थ्यांचं असं होत असते की पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांचं माझं ग्राउंड परफेक्ट आहे, शंभरपैकी शंभर म्हणजेच पन्नासपैकी पन्नास या ठिकाणी मार्क मी घेऊ शकतो, असा काही जण गर्व वाटते. ज्यावेळेस तो कॉम्पिटिशनमध्ये किंवा स्पर्धेमध्ये उतरतो त्यावेळेस त्यांचा गर्व आणि अभिमान काय होऊन जातो, कमी होऊन जातो. कारण की समोरचा जो कॉम्पिटिशन करणारा किंवा स्पर्धक आहे त्याच्यामध्ये काय किती करण्याची क्षमता आहे आपल्याला माहीत नसते. म्हणजे कमीपणाची भावना स्वतःच्या अंगी ज्यावेळेस आपण बाळगत असतो त्यावेळेस आपलं काम होत असते. म्हणतात ना, लहान होऊन काय खायचं असते, बरोबर आहे. म्हणजे त्याच पद्धतीनं तुमच्यामधला गर्व आणि अहंकार जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत तुम्ही सतत ते किती वेळेस प्रयत्न केला तरी अपयश निश्चित आहे. म्हणजेच शक्तीचा गर्व असतो कोणाला, युक्तीचा गर्व गर्व असतो कोणाला, तर संपत्तीचा गर्व असतो. मला काय कमी, माझ्यात खूप काही पैसे आहेत, मी कोणतीही अकॅडमी जॉईन करायला लागेल, तसं नसते, तुमच्या कर्मावर अवलंबून असते, असं असते. त्याच पद्धतीनं तुम्ही ज्या जोपर्यंत या गोष्टीबद्दल तुम्ही ध्यान देत नाही, लक्ष देत नाही, तोपर्यंत तुम्हाला अपयश येणार म्हणजे येणार. ओके, चौथा टॉपिक आहे ते म्हणजे महत्त्वाचा मार्गदर्शन. तुमचं योग्य नियोजन आहे त्यासाठी तुमच्यामध्ये काय कमीपणा आहे, न्यूनगंड कोणता आहे. तिसरा आहे गर्व तुमच्यामध्ये कमी झाला असेल तर त्याविषयी तुम्हाला मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. कसं असते, गुरुशिवाय ज्ञान नाही, बरोबर ना. तसं मार्गदर्शनाशिवाय आपल्याला मार्ग सापडू शकत नाही. कोणी जन्मता हा विज्ञानाच्या युगामध्ये सातत्य टिकू शकत नाही, त्याला मार्गदर्शनाची आवश्यकता असते म्हणजे असतेच. कोणतेही कर्म असेल, कोणतेही काम असेल, तुम्हाला जर योग्य मार्गदर्शन भेटत नसेल तर तुमचं काम हे अपूर्ण होऊ शकते. म्हणून सर्व एक महत्त्वाचे बाब आहे या टॉपिकच्या माध्यमातून मार्गदर्शन, योग्य पद्धतीनं मार्गदर्शन. बघा, सांगायला खूप काय बसतात ते, पण योग्य मार्गदर्शन महत्त्वाचं असते. ज्याविषयी आपण ज्यांची आवड, ज्यांची निवड आपण केली त्याच्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन भेटत असेल तर योग्य आहे, किंवा ते आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला मार्गदर्शन भेटत असेल ते चुकीचं आहे. कसं असते मित्र हो, काही तुमच्या संगती याच्यामध्ये महत्त्वाच्या असतात मार्गदर्शनामध्ये. शिक्षक फक्त सांगू शकतो, फक्त मार्ग दाखवू शकतो, अंगीकार करण्याचं किंवा अंगीकृत करण्याचं काम आपलं असते. त्याच्यामध्ये संगतीला तितकंच डिमांड आहे. त्या ठिकाणी कसं असते, आपले जे काही संगती असतात, सुसंगती सदा घडो सज्जन वाकी कानी पडो. म्हणजे आपले मित्र जर समजा टॉप लेवलला असतील, चांगल्या विचाराचे असतील, व्यसनमुक्ती असतील आणि अभ्यास करण्याची त्यांना निवड किंवा आवड असेल, तर अशा जवळ किंवा असे सोबती किंवा असे मार्गदर्शक असणं महत्त्वाचंच आहे. म्हणजे योग्य मार्गदर्शनाची तुम्ही निवड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्हाला अपयश येते. म्हणजे लक्षामध्ये ते नंतर आहे मित्र हो, फुकट वेळ घालणे. असे काही मित्र असतात, तर काही मानसिकता असते लोकांची की बा यावर्षी नको, पुढच्या वर्षी आपली भरती निघू शकते किंवा त्याच्यानंतर आपण प्रयत्न केल्यानंतर किंवा दहावीमध्ये आपण पुढच्या नंतर मला आता अभ्यासाचं थोडी लई माझा अभ्यास लोड पडलेला आहे, पुढच्या वर्षी ए तिकीटला काढू शकतो. म्हणजे असे काही फुकट वेळ घालवणारे काही व्यक्ती असतात. त्या फुकट वेळ ज्यावेळेस तुम्ही घालवता त्यावेळेस मित्र हो, सतत किती सातत्य तुम्ही ठेवा तुमच्या ह्याच्यामध्ये, तुम्हाला अपयश येते. सतत प्रयत्न करा तुम्ही कितीही, तुम्हाला अपयश येते. म्हणजे इथे एक महत्त्वाचा टॉपिक आहे की तुमचा मोबाईल तुमचा मोबाईल हे एक तुमचा फुकट वेळ घालण्याचं माध्यम आहे. मोबाईल एक असं आहे की एका नाण्याच्या दोन बाजू, एक चांगली असते मोबाईल, एक वाईट असते. चांगल्यासाठी उपयोग केला तर चांगला आहे, वाईटसाठी उपयोग केला तर वाईटच आहे. म्हणजे फुकट वेळ घालण्याचं एक महत्त्वाचं माध्यम म्हणजे तुमचा मोबाईल आहे. मोबाईलला किती टायमिंग द्यायची, कशी टायमिंग द्यायची, जास्त तुम्ही मोबाईलवर जर गुंतत असाल तर कितीही प्रयत्न करा, तुम्हाला अपयश येणार म्हणजे येणार. नंतरचं आहे अनियमित अभ्यास किंवा सराव. आता अनियमित अभ्यास कसा होते मित्र हो, जर आज गणिताचा अभ्यास केलाय, आजच्या दुपारच्या दुपारच्या टायमाला सकाळच्या टायमाला गणिताचा अभ्यास केलाय सकाळी, उद्या सकाळी त्याच वेळेस गणिताचा अभ्यास करत नाही आपण, कारण की दुसरा कोणता तरी विषय घेतो. म्हणजे अनियमित अभ्यास, आज अभ्यास केला का अजून दोन दिवसाला अभ्यास करणे, नंतर दोन दिवस थांबणे, एका दिवशी भरमसाठ दिवसभरच अभ्यास करणे, उद्या काहीच नाही करायचं. म्हणजे इथं अनियमित अभ्यास किंवा सराव. आता सराव बरेच जण विद्यार्थी काय करतात तर सर्वच योग्य करतात पण सरावच करत नाही ते. कशाचा? अभ्यासांचा. आता नुसता पाठ्यपुस्तक अभ्यास नाही तर पोलीस भरतीचे विद्यार्थी असल्या माध्यम मैदानीसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. शालेय विद्यार्थी असतील दहावीचे बारावीचे, त्यांना सराव महत्त्वाचा आहे. सरावाशिवाय परफेक्ट माणूस बनू शकत नाही, हे तितकंच निश्चित आहे. बरोबर आहे ना? म्हणजे सराव तितका तुमचा चांगला असेल, तुम्हाला तितकं स्पर्धेमध्ये तुमच्या त्या पेपरमध्ये किंवा प्रश्नामध्ये तितकंच सोपं जाते आणि तुम्हाला यशाची पायरी भेटू शकते. अनियमित सराव एक एक का होत असते की विद्यार्थी बरेच असे असतात की बा थोडे कंटाळवाणे असतात ते, आणि त्या कंटाळवाण्यापायी अनियमित अभ्यास होते. आपलं वेळेचं नियोजन आणि वेळेचं भान जे विद्यार्थी ठेवत नाही तर त्याच्यामध्ये अनियमितता असते. त्यांची मानसिकता थोडीशी बदलणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर त्याने काय करणं, नियमित अभ्यास केला तर तुम्हाला यश मिळू शकते. अनियमित आपण जर अभ्यास करत करत असाल, सराव योग्य करत नसाल तर किती तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला अपयश भेटणार म्हणजे भेटणार. आता मी तुम्हाला दोन बाबी सांगितल्या आहेत, एक यशाच्या एक अपयशाच्या. तर तुम्ही डिसाईड करायचं की कशा पद्धतीनं अभ्यास करायचा. काय होत असते बरेच वेळेस असा व्हिडिओ ऐकतो आपण, चांगलं वाटते, दोन मिनटं, तीन मिनटं, दहा मिनटं, अकरा मिनटं चांगलं वाटते, पुन्हा अजून आपली मानसिकता बदलते की अरे ऐकलो होतो पण चांगला असेल का चांगला असेल जाऊ दे ना. म्हणजे ज्याला आपण कानाडोळा करत असतो त्यावेळेस तुम्हाला की नाही, नंतर ज्यावेळेस तुम्ही भविष्याचा विचार तुमच्यासमोर येईल, जबाबदारी येईल, त्यावेळेस तुम्हाला कळते की बा ह्या वेळेला, या नियोजनाला, या माझ्या कमीपणाला, या मार्गदर्शनाला मी कुठं कमी पडलो. त्यावेळेस तुम्हाला पश्चातापाशिवाय दुसरं काहीच उरणार नाही. मित्रो, व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा विसरू नका.